लाडकी बहीण योजनेचे पैसे काढण्यासाठी व चौकशी करण्यासाठी लाडक्या बहिणी नाशिक रोडमधील विविध बँकेत गर्दी केली. त्यामुळे बँक कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढलेला दिसून आला. राज्य सरकारनं मागील काही दिवसांपासून राज्यातील महिलांना खुश करण्यासाठी लाडकी बहीण योजना जाहीर केली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जाहीर झालेल्या या योजनेमुळे विरोधकांनी सरकारला धारेवर धरलं होतं. मात्र महिला वर्गानं मोठ्या प्रमाणात ऑनलाईन, ऑफलाईन अर्ज दाखल केले. त्यामुळे काही दिवस अगोदर सायबर केंद्र व सेतू केंद्रांवर महिलांनी गर्दी केली होती. सरकारनं महिलांचा उत्साह पाहून या योजनेतील किचकट मागण्या शिथिल केल्या. त्यामुळे महिलांचा उत्साह वाढला होता. स्वातंत्र्य दिन व रक्षाबंधन काळात बँकेत पैसे जमा होतील असं सरकारनं जाहीर केल्यानं काल स्वातंत्र्यदिनी सुट्टी संपल्यानंतर आज सकाळी नाशिक रोडमधील स्टेट बँक, युनियन बँक, व्यापारी बँक, महाराष्ट्र बँक तसंच अनेक बँकांत महिलांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. त्यात आज बांगलादेशमध्ये हिंदूंवर झालेल्या अन्यायाविरोधात नाशिक जिल्हा बंदची हाक दिली होती. सकाळपासूनच शहर सर्व बंद होतं. मात्र सरकारी बँका चालू असल्यानं महिलांनी बँकेत जाण्या येण्यासाठी गर्दी केली होती. त्यामुळे बँकेतील अधिकारी कर्मचारी यांच्या दैनंदिन कामासोबत हे काम वाढल्यानं त्यांचं काम करीत असताना कंबरडं मोडलं. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.